तर गुड मॉर्निंग, नमस्ते. तर नवीन एका व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आत्ता फुलं घेतलीत, आत्ता करायची थोडीशी पूजा, कारण काल श्रावण सोमवार होता तिसरा, तरी पण कोणत्याही देवाला जाणं झालं नाही आणि पुन्हा ही पूजा पण करायचं झालं नाही. जरा आज पूजा करून घेतो थोडी. काल सोमवार असून नाही झाली, कारण काल गर्दी लय होती दुकानाला आणि काम पण लय होतं, तर त्याच्यामुळं काय झालं, काही हीच नाही झालं बघा. दर्शन घ्यायला बी वेळ नाही भेटला. आ आ तर आत्ता विराजला सोडायचे शाळेत. विराज लागला मागं, वडलू झाले. आत्ता सकाळचे 9 वाजल्यात आणि त्याला शाळेत सोडायचे. तर चला थोडंसं, काल नाही पूजा तर आज का व्हायना. नम शिवाय, ओम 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 नम शिवाय. चला थोडेसे दोन फेरे मारून घेऊ सकाळ सकाळ. तर काल श्रावण सोमवार असून बघा नाही करता आली पूजा. विराज, तू रेडी झाला ना? हळूच पडशील, उडी हाण नको तशी. बस बरं गाडी जा, नाही तर पाया पड, चप्पल काढून पाया पडून चल आपलं, मी तुला शाळेत सोडतो बालवडीत. गिदर्शन विराज, पाय कसा पडतो? हां हा, ओके ओके, धन्यवाद. भारी विराज, एकदम मस्त पाया पडलाय. घाल तुझी चप्पल. चला मी दोन फेरे मारतो आणि विराजला शाळेत सोडून येतो. तर सकाळ सकाळ पार 9 वाजून 10 मिनटं झालेत आणि सकाळ धरूनच व्हिडिओ काढायचा होता, पण सकाळी सकाळी काय झालं बरं का, गिऱ्हाईक बी भरपूर येतं आहे काल आणि आज 2 दिवस झाले, तर काय व्हिडिओ त्यामुळं काढला बी नाही. गिऱ्हाईक कंटिन्यू चालू असते. चल शाळेत सगळे गेलेत, मॅडम गेल्या शाळेतल्या, चल शाळेत जायचं. पुढे बसतो का माग बसतो? स्टँड मारतो, मार स्टँड. थांब मी मारते आणि तू पडशील, मी पडशील. थांब स्टँड मारतो, थांब विराज.
गाडी आता फाटतो.
बसला ना? चला येतो विराजला शाळेत सोडून. विराज टाटा कर, हात कर, टाटा. भेटू म्हणा पुढच्या व्हिडिओमध्ये. मी शाळेत चाललोय म्हण ना.
मी शाळेत चाललोय.
कोणत्या शाळेत तू? बालवाडीत.
बालवाडीत.
हां, म्हणजे अंगणवाडी.
अंगणवाडी.
चला तर येतो विराजला सोडून. तर दीपाली रानात गेलेली आहे बघा. मी दीपालीला बोलून आणतो, कारण म्हणजे कोथमीर घेऊन येते ना, अजून तिकडंच आहे. तर बघतो, आवाज देतो तिला एकदा, येते का, कारण आता ड्युटीला जायचं, दुकान तिला बघावं लागेल.
तर हे बघा कसे वासरं खाद्यत. तर होंडे वासरं येते, त्याला शिंगच नाहीत, पण कसे एकदम मस्त खात्यात दोन कारवडा. तर चला रानात जायचंय. चला दीपाली काय करते बघू. मला वाटतं जाऊनच यावा आवाज देण्यापेक्षा एकदा. तर ही पाठीमागे दिसते आपली ती आंबी आणि रानात अजून ह्या रानात काही दिसतंय प्रत्येक व्हिडिओमध्ये, त्याच्यात काही केलेलं नाही. पण चला मेथी टाकली तर कोथमीर, तर कोथमीर न्यायला आली ती दीपा. मग म्हणलं चला थोडंसं मी बी एक चक्कर मारतो, दिपाली काय करते बघावा. तर दिपाली काय करते र, काय करते? दिपाली हित आहे, इकडं वडील पण काय गावात काढतात वाटतंय. आणि इकडं दिपाली बी काहीतरी कोथमीर घेती घरी भाजीसाठी, आणि अजून काही एखादी भाजी न्यायला आली असेल. हा आयला ती काय लावलंय?
काय मिरच्या आहेत?
मिरच्या आहेत त्या इथं, मिरच्या लावल्यात. हे तर बरं सुकल्यावर झालं, पडलं अंग टाकलं यांनी.
अंग टाकलं तर पाणी.
पाणी द्यायचं ना त्याला, काय झालं? लाईट नाही काय आता?
हो.
लाईट नाही?
लाईट हाय.
टाकायची पाईप?
हो, आता लगेच.
मग काय होते?
मिरच्यांना टाका ना मग, पाणी द्यावं लागेल.
हा. बरं बरं. तर चला बोर चालू करतो एकदा, म्हणजे पाणी बी थोडं होईल. दोन सारे लावलेत मिरच्या, तर निदान आले तर आले त्याच्यात. तर रोप लावलंय वाटतंय, मिरच्याचं बी आणलं होतं तेच टाकायला पाहिजे होतं. चला पाणी येईन आता 5च मिनिटात. गवात बी आलं का त्यात?
लय हो का?
बरं बरं, गी गवत काढून मी तोवर पाणी देतो इथं. त्या साईडला बघा पाणी लिकेज झालंय, ते सारखे पाईप खोलून खोलून पाणी पण लिकेज झालंय. इथं पाणी सोडलंय, आता 2च मिनिटात वाफे भरते निवडी धुवून. अजून सारे काढायला पाहिजे होते. काय का देऊ बघू काय
गव्हाळा.
लवाळा उगला ह्यो सगळा कोथिंबीरमध्ये.
कोथमीर नाही.
बरं झालं, थोडं थोडं काढीत जा असं. दुपारी येत जा रे दुपारी.
दुपारी येते, पण तुम्हाला थोडे व्हिडिओ काढायला भेटतंय.
हा हा, दुपारी आले थोडंसं करीत जा काम.
तुम्हाला माहित थोडी होते मी आलेली
हा मग मला तर नाही माहीत होत.
दुपारी.
तर दीपाली काढती गवत सगळं झालंय. ही कोथिंबीर आहे आणि पलीकडे काय आहे, गवार भेंडी आहे, त्याच्या पलीकडे काय आहे, मेथी टाकली.
मेथी.
आणि हे बघा, हे काय म्हणते त्याला?
चुका.
चुका. हा चुका आहे ह्यो.
आणि शापू.
हा शापू आहे का?
ओके, शापू हं.
हा हा, शापू आलाय, घरगुती खायापुरता आलाय शापू.
हम्म.
आणि ही राहिली होती मेथी, तर ह्याला फुलं आले. उरली सुरली ही न्यायची ना दीपा आपली घरी भाजीला, फुलं यायला लागली हिला.
हा.
हा
नाही आता उद्याच्या आज नाही, आता उद्या नाही.
बर चला, तिकडं वाफा पण भरला एक.
काय लवाळे झाले काय नाही एवढा.
हा हा, लवळा लय उगणार, लवळा फवाराच लागेल.
लवाळा. हम्म.
बरं काय तू तर काय आज बोला ना काही.
काय बोलू, काय एवढं काढायचंच पंचायत पडली मध्ये काय किती मोठे आहे बाई हे.
तर काल काय श्रावण श्रावण सोमवार होता जा.
अय, भरलं काय भरलं? हा भरलं ते.
काल श्रावण सोमवारचं पण काय आहे, दीपालीने काहीच नाही, काल पण आम्ही व्हिडिओ नाही काढला.
चाल ना चाल.
भरलंय का बघा, ते दोन्ही वाफ भरत आली. तर लय वेळ नाही लागत, चांगली मोटर आहे आपली, बारकी आहे पण मस्त पाणी मारते, 2 मिनिटात वाफ येते, भरून जाते. काय आहे, ककडीचं झाड होय. तर दीपालीने चार झाड, चार झाड नसतील लागत गाड्या पाच होय.
चार नाही, पाच लावले ह्याच्यात दोन आणि त्याचे तीन.
म्हणजे तिकडं तीन येतं त्या तिथं आणि इथं दोन आहेत ककडीचं झाड.
हा.
अरे 10 तरी लावायचे ना झाडं. बिनवतं का?
बी होतं पण बघितलं लावणार नाही.
हा, लावून बघितलं वे. ही दीपालीचं असं आहे, लावलं तर चार आणि पाचच लावायचे. इथं कुठं बी लावायची, खोसायची खायपुरती. कुणी आपलं आलं की कुठं खातं. इथं लिंबुनीच्या ह्या साईडला, ह्या साईडला, तिथं तिथं लिंबुनीच्या कोपऱ्यावर, ह्या लिंबुनीच्या कोपऱ्यावर, चट इकडं तिकडं पांघरले असते. बी अजून लावून दे, 4-5 लावा अजून.
बरं, ते भरला असेल सारा.
सारा भरलाय. करू का मोटर बंद?
करा ना आता काय झालं?
चला मोटर बंद करून घेतो. हे बरं आहे का नाही, बोरच्या जवळच्या जवळ आहे आणि एकदम छान मस्त आहे. आपलं चालू करायचं की लगेच बंद करायचं. तसं सगळंच एकदम कसं जवळ जवळ असलं बरं म्हणतंय. बोर इथं, हे इकडं तारा जवळच आहेत, पूल घर बी जवळच आहे. एकदम भारी मस्त भारी वाटतंय. बघा भरलंय, सुकायला लागली होती तर बघू लावलं रोप तर ते बी काय सुकलं होतं. चल ना दीपा, मला जायचंय आष्टीला. 9:30 वाजल्यात.
ह्यातनं लवाळा एवढा निघाला.
लावळ्याचंच ह्या रानात लावळाच आला. एक काम करायचं का, सगळा लावळा लावळा आणि हरळीचं आणायचं का औषध एकदा मारायचं का?
लवाळा आणि हरळ. हा, एकदा हरळ जळून जायलाच पाहिजे, कारण लईच आहे ना.
मुळापर्यंत सगळं जळून जाईल. हा.
लवळ हा हरळच जास्त आहे.